वर्दळीच्या रस्त्यावर बेवारस स्थितीत धूळ खात उभ्या असलेल्या वाहनांवर वाहतूक पोलीस व केडीएमसीने कारवाई सुरू केली आहे. रस्त्यांच्या कडेला उभ्या असलेल्या या वाहनांमुळे वाहतूक कोंडी होतीये, त्याचप्रमाणे अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलं होतं. या पार्श्वभूमीवर केडीएमसी व वाहतूक पोलिसांकडून ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. दोन दिवसात वाहतूक पोलिसांनी तब्बल साडेतीनशे वाहनांवर ही कारवाई केली असून पुढे ही कारवाई सुरू राहणार आहे. वाहतूक कोंडीला अडथळा ठरणाऱ्या या बेवारस वाहनांवर वाहतूक पोलिसांनी नोटिसा लावल्या होत्या. त्यानंतर मालकांकडून प्रतिसाद न मिळाल्यानं अठ्ठेचाळीस तासात ही कारवाई करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली वाहतूक शाखेचे एसीपी साबळे संजय साबळे यांनी जप्त केलेली वाहने महापालिकेने सुचवलेल्या पार्किंगच्या जागेवर ठेवण्यात आली आहेत. नागरिकांनी तात्काळ दंड भरून ही वाहने घेऊन जावीत असं आवाहन केलंय. तसेच नागरिकांनी रस्त्याच्या कडेला बेवारस उभी केलेली वाहनं तात्काळ उचलून न्यावीत, अन्यथा वाहतूक पोलिसांकडून कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
यामध्ये असे वाहतूक शाखा कल्याण डोंबिवली व क क कल्याण डोंबिवली महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी व त्यांचे स्टाफ असं संयुक्त विद्यमाने कल्याण आणि डोंबिवली परिसरामध्ये बऱ्याच कालावधीपासून रस्त्याच्या कडेला बेवारस पणे सोडून दिलेली चारचाकी व दुचाकी वाहने ही पडून होती. त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या, वारंवार अनाऊन्स करून त्यांना कळवण्यात आलं, परंतु त्या त्याकडे सदरच्या गाड्या कोणीही पुढेही आलेलं नाही व त्या उचलून नेलेल्या नाहीत. त्यामुळे या गाड्यांना महापालिकेच्या वतीने व पोलिसांच्या मदतीने रस्त्याच्या कडेला ज्या जेवढ्या काही गाड्या बेवारस स्थितीत मिळून आलेल्या आहेत अशा साधारण तीनशे ते साडेतीनशे गाड्यांच्यावर ही कारवाई सुरू असून त्या सुरक्षितपणे कल्याण डोंबिवलीच्या सुचवलेल्या वाहनतळावर नेऊन ठेवण्यात आलेल्या आहेत. नागरिकांना आवाहन आहे की ज्या बेवारसपणे सोडलेल्या ज्या गाड्या असतील त्या त्यांनी तात्काळ उचलून न्याव्यात, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.